शेतकऱ्यांसोबत शेतात राबणारा बैल हा त्याचा खास साथीदार, त्यामुळे बळीराजा हा आपल्या या लाडक्या बैलाची नेहमी काळजी घेत असतो. कोल्हापूरमध्ये दोन खिल्लारी जातीच्या बैलांनी मालका मालकाचा जीव वाचवला पण आपला जीव दिल्याची घटना समोर आलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कोल्हापुरातल्या कागल तालुक्यातील वाळवे खुर्द इथं ही मन हेलावून टाकणारी घटना घडलेली आहे. दिलीप खुटाळे या शेतकऱ्यासोबत ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. कालव्यात पडून दिलीप खुटाळे यांच्या दोन बैलांचा मृत्यू झालेला आहे. दिलीप खुटाळे आज शेतातील मशागतीचे काम आवरून बैलगाडीने घराकडे चालले होते. दरम्यान कालव्याच्या काठावर आल्यावर अचानकपणे बैल घाबरल्याने दिलीप खुटाळे यांच्यासह बैलगाडी कालव्यात पडली. बैलांना सापती असल्याने पाण्यात हालचाल करता आली नाही, त्यामुळे पाण्यात बुडून दोन्ही बैलांचा मृत्यू झाला. यावेळी दिलीप खुटाळे यांनी स्वतः कसंबसं त्यांना वाचवलं पण आपल्या या लाडक्या खिल्लारी जोडीला वाचवू शकले नाही. कालव्यातून बाहेर आल्यानंतर त्यांनी आरडाओरडा केला, लोकांना बोलावून बैलांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण कालव्यात गुदमरून बैलांचा मृत्यू झाला. दोन्हीही खिल्लारी बैलांचा मृत्यू झाल्यामुळे दिलीप खुटाळे यांना घटनास्थळीच अक्षरशः रडू कोसळले. या दोन्ही बैलांच्या मृत्यूमुळे त्यांना मोठा धक्का बसला. या घटनेमुळे खुटाळे या गरीब शेतकऱ्याचं दोन लाखाचं नुकसान झालेलं आहे. या घटनेमुळे गावकरीही हळहळ व्यक्त करत आहेत. या गरीब शेतकऱ्याला शासनाने नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्याला हातभार लावावा अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. या शेतकऱ्याला भरपाई नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.